महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Manoj Jarange यांच्या आंदोलनाचा मुंबईतला चौथा दिवस आहे. गेल्या 4 दिवसात बऱ्याच घडामोडी घडल्या आहेत. मराठ्यांचं वादळ मुंबईत धडकलं इथपासून ते मराठ्यांनी मुंबईचं वातावरण बिघडवून टाकलं इथपर्यंत विविध प्रकारच्या प्रतिक्रिया आणि बातम्या येऊ लागल्या आहेत. पहिले 2 दिवस हजारो आंदोलकांच्या पुढे इतक्या अडचणी निर्माण करण्यात आल्या जेणेकरून त्यांनी गड्या आपला गाव बरा म्हणून परतीचा रस्ता धरावा, पण मराठे हटले नाहीत. पाऊस, चिखलाचं साम्राज्य, स्वच्छतागृहांचा अभाव आणि अन्न पाण्याची टंचाई अशा अनेक संकटांचा सामना करीत आंदोलक मुंबईत टिकून राहिले. सरकारनं आणि मुंबई महापालिकेनं आंदोलकांशी असहकार्य केलं, त्यांची अडवणूक केली, त्याचा आंदोलकांना प्रचंड त्रास झाला. परंतु जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, कारण या असहकार्याचा उलटा परिणाम झाला. मराठे अधिक खमकेपणानं मैदानात पाय रोवून उभे राहिले. याच सगळ्या आंदोलनासंदर्भात आणि या संदर्भात आज उच्च न्यायालयाची सुनावणी झाली. उच्च न्यायालयाने या आंदोलनासंदर्भात जे काय आदेश दिलेले आहेत त्या सगळ्याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. सरकारनं आणि मुंबई महापालिकेनं मराठा आंदोलकांची असहकार्य केलं, त्यांची गैरसोय होईल अशी परिस्थिती निर्माण केली आणि हा संदेश आपल्या बांधवांचं मुंबईत हाल होत आहेत म्हटल्यावर अख्खा महाराष्ट्र गदगदला आणि महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून भाकऱ्यांपासून ते पाण्याच्या बाटल्यापर्यंत हरेक गरजेच्या गोष्टींचा ओघ सुरू झाला. पहिले 2 दिवस अन्न आणि पाण्याला मोताद असलेल्या आंदोलकांसाठी आझाद मैदानात भाकरी आणि चपात्या, लोणचे तसेच पाण्याच्या बाटल्यांचे ढीग लागले. सरकार आपल्या विरोधात आहे असा संदेश राज्यभरातील मराठा समाजामध्ये गेला. सुरुवातच्या गैरसोयीमुळे आंदोलकांचं मनोधैर्य खच्ची होण्याऐवजी ते अधिक मजबूत बनलं आणि सरकार अडवणूक करते त्याला प्रतिक्रिया म्हणून आंदोलक अधिक आक्रमक आणि आडमुठेही बनले. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की सरकारनं manoj jarange यांचं हे आंदोलन सुरुवातीपासूनच हलक्यात घेतलं. म्हणजे 29 तारखेला मोर्चा निघेपर्यंत हे आंदोलन हलक्यात घेतलं असतं तर समजू शकलं असतं, पण मोर्चा मुंबईत धडकल्यानंतरही आंदोलनासंदर्भात सरकार फारसं गंभीर नव्हतं. त्याचमुळं आंदोलन सुरू झालं त्या दिवशी मराठा आरक्षण प्रश्नी नेमलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील मुंबईत नव्हते. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गृहमंत्री अमित शहा यांच्या सेवेत होते. तिसऱ्या दिवसापासून आंदोलनासंदर्भातील नकारात्मक बातम्यांचं प्रमाण ही हळूहळू माध्यमातून वाढू लागलं. आंदोलकांच्यामुळे मुंबईकरांना कसा त्रास होतो हे दाखवलं जाऊ लागलं. सरकारकडून माध्यमांना हाताशी धरून आंदोलन बदनाम केलं जात असल्याचा आंदोलकांचा आरोप आहे.
आंदोलकांचे अनेक प्रकारचे व्हिडिओ समोर येऊ लागले आहेत. आंदोलक ताजमहाल हॉटेलमध्ये गेली इथपासून ते मरीन ड्राईव्हला फिरायला गर्दी करण्यापर्यंत, रस्त्यावर आंघोळ करण्यापासून ते कबड्डी कुस्तीचे फड रंगल्यापर्यंतचे आणि कचऱ्याचे ढीग साचल्यापासून ते वाहतुकीला अडथळा आणला जात असल्यापर्यंतचे इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी मराठा समाजाचं हे आंदोलन पंढरीच्या वारीमध्ये बदलून टाकलंय. म्हणजे पंढरीच्या वारीमध्ये जसे अनेक ह्युमन इंटरेस्टचे छोटे छोटे विषय असतात, तशाच अनेक गोष्टी आंदोलनात शोधल्या जाऊ लागल्या. स्पर्धेच्या काळात ही सगळ्या माध्यमांची गरज आहे, पण यातून आंदोलनाचं गांभीर्य कमी होतं हे कुणीही लक्षात घेत नाही. किंबहुना ते कमी व्हावं असेच सगळ्यांचे प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येतं. हजारो आंदोलक आहेत, सगळेच शहाणे असतात असं नाही. प्रसार माध्यमामध्ये मोठ्या संख्येनं मुली आल्या आहेत. आंदोलनाचं वार्तांकन करणाऱ्यामध्ये मुलींची संख्या लक्षणीय आहे. खरं तर मराठा आंदोलनानं महिलांच्या सन्मानाची भूमिका प्रारंभापासून ठेवली आहे. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय ही आंदोलनाला आणि आंदोलकांना जोडणारी प्रमुख घोषणा आहे. त्यात जिजाऊ महासाहेबांचा पहिला उल्लेख आहे. असं असताना महिला पत्रकारांशी असभ्य वर्तन करणं कोणत्याही पातळीवर समर्थनीय ठरू शकत नाही. पत्रकारांचं लाईव्ह कव्हरेज म्हणजे मनोरंजनाचा कार्यक्रम नव्हे. अशा ठिकाणी गर्दी करणं समजू शकतो, पण त्या गर्दीचा फायदा घेऊन महिला पत्रकारांना त्रास देणं, खडे मारणे अशा तक्रारी आल्या आहेत. त्या आंदोलनाला शोभादायक नाहीत, निश्चित निषेधार्ह आहेत. manoj jarange यांनी त्याची गंभीर दखल घेतली आणि असे प्रकार करणाऱ्यांना इशारा दिला, हे ठीकच झालं, पण हे घडायला नको होतं. सुरुवातीपासून दिल्या जाणाऱ्या सूचनांच्या मध्ये महिलांचे असभ्य वर्तन न करण्याच्या सूचनाचा अंतर्भाव असायला हवा होता. प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींशी सहकार्य करण्याच्या सूचनांचा अंतर्भाव असायला हवा होता. त्यात पुन्हा ज्या महिला पत्रकारांनी तक्रारी केल्या त्यांना ट्रोल करण्याचे प्रकारही सोशल मीडियावर वाढले आहेत. हे प्रकार सभ्यतेच्या चौकटीत बसणारे नाहीत. कुणाही मुलीला, महिलेला असुरक्षित किंवा असहज वाटेल असं वातावरण अवतीभोवती असायला नको. मराठा आंदोलनात तर अजिबात नको, कारण त्यामुळे म्हणजे चारदावून उडान टप्पूंचे खापर सगळ्यांच्या शिरावर फुटते, समाजाची बदनामी होते. असं गैरवर्तन करणाऱ्यांना खरं तर त्यांच्यातल्याच लोकांनी धडा शिकवायला पाहिजे होता, पण तसं दुर्दैवानं घडलेलं नाही. राहिला मुद्दा आंदोलकांचे खेळ वगैरेंचा. तुम्ही आझाद मैदानात चिखल करून ठेवलाय, नीट बसायला जागा नाही. अशा वेळी आंदोलक 12-15 तास काय करणार? प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वेळ काढण्याचा मार्ग शोधतो आणि आंदोलक चौपाटीवर गेले म्हणून काय बिघडलं? चौपाटीवर हुतात्मा चौकात जाऊन त्यांनी तिथली परिस्थिती बिघडवली नाही किंवा तिथं उपद्रव दिला नाही.
त्यांच्या फिरण्यावरून आंदोलनाचं मूल्यमापन करण्याचं कारण नाही. काही शे मैलावरून आलेले लोक आहेत, ते मुंबईत फिरणार, खेळ खेळणार, त्यांच्या मागे कॅमेरा लावणाऱ्यांचे हेतू तपासण्याची गरज आहे. आता मुद्दा कोर्टातल्या आजच्या सुनावणीचा. आज कोर्टात काय झालं? manoj jarange patil यांच्या आंदोलनाला कायदेशीर मार्गाने अडथळे आणण्याचे प्रयत्न सुरुवातीपासून झाले. त्यावर मात करून जरांगे हजारो समर्थकांसह मुंबईत आले. आंदोलन सुरू झाल्यानंतर एका जनहित याचिकेवर मुंबई हायकोर्टानं सोमवारी सुनावणी घेतली. न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या नेतृत्वाखाली विशेष खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. सुमारे 2 तासांपेक्षा अधिक काळ चाललेल्या या सुनावणीनंतर मुंबई हायकोर्टानं आंदोलक आणि सरकारला काही महत्त्वाचे निर्देश दिले. आंदोलन हायकोर्टानं दिलेल्या निर्देशानुसार होणं अपेक्षित होतं, पण आंदोलनात नियमांचं उल्लंघन झालेलं आहे. त्यामुळं या आंदोलनातल्या आंदोलकांनी आझाद मैदानाचा विशिष्ट परिसर वगळता दक्षिण मुंबईतील रस्ते खाली करावेत असा आदेश हायकोर्टानं दिला आहे. आणखी आंदोलक मुंबईत येणार नाही त्याची काळजी घ्यावी असंही कोर्टानं म्हटलंय. manoj jarange यांच्या प्रकृतीची काळजी घ्यावी, त्यांची प्रकृती खालावल्यास सरकारनं तातडीने त्यांच्यावर उपचार करावेत अशा सूचनाही हायकोर्टानं सरकारला दिल्या. अटींचं पालन करण्याची हमी तुम्ही दिली होती, पण अटी आणि नियमांचं उल्लंघन केलंय असं पोलिसांनी जरांगे आणि आयोजकांना कळवलं. पण आज ते CSMT परिसर, हुतात्मा चौक आणि हायकोर्टाबाहेर तसेच सगळीकडे आहेत. शिवाय आता तंबू घालणे सुरू आहे असं महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी निदर्शनास आणलं. तुम्ही या सर्वाला तोंड कसे देणार आहात असा प्रश्न हायकोर्टानं महाधिवक्त्यांना विचारला. त्यावर अचानक कठोर कारवाई करून परिस्थिती चिघळू नये असा पोलिसांचा प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. पण आंदोलनाच्या आयोजकांनी अटी आणि नियमांचं पालन करणं गरजेचं आहे असंही सराफ यांनी म्हणणं मांडलं. हायकोर्टानं आंदोलन आयोजकांच्या वकिलांना सुनावलं की शांततापूर्ण आंदोलन असल्याचं तुमचं म्हणणं असेल तर हायकोर्ट हुतात्मा चौक, मंत्रालय या विविध ठिकाणी आंदोलन का आहेत आंदोलक, आझाद मैदानात राहा असंही त्यांनी सांगितलं. CSMT स्थानक आंदोलकांनी भरून गेले. हुतात्मा चौकात आंदोलक आहेत, आंदोलक रस्त्यावर आंघोळ करतायत आणि जेवण बनवत आहेत. आज आम्ही बघितलं की कबड्डी, खो खो असे क्रीडा प्रकारही खेळले जात आहेत. हे सर्व कसं चालू शकतं असंही खंडपीठानं सुनावलेलं आहे. आता आंदोलन तुमच्या नियंत्रणातून सुटलंय असं दिसतंय. जरांगे यांचं विधान वृत्तपत्रात आलंय की लाखोंच्या संख्येनं लोक येतील. आम्ही खूप संयम बाळगत आहोत आणि याबाबत संत गतीने जात आहोत. मुंबई ठप्प होणार नाही आणि सर्वसामान्य रहदारीला बाधा येणार नाही हे आम्हाला पाहायचं आहे अशी अपेक्षा खंडपीठानं व्यक्त केलेली आहे.
एकूण या सगळ्या आंदोलन सुरू झाल्यानंतर अशी सगळी परिस्थिती येणार, कुणीतरी हायकोर्टात जाणार आणि हायकोर्ट खरडपट्टी काढणार हे गृहीत होतं. पण हायकोर्ट आपल्या एका चौकटीत आहे, त्यामुळे खेळ खेळणं वगैरे या गोष्टी संदर्भात हायकोर्टाने प्रश्न उपस्थित केले, त्याला काय अर्थ आहे असं मला व्यक्तिशः वाटत नाही. कारण इथं 12-15 तास 24 तास राहिले लोक काही एका जागी बसून राहू शकत नाहीत. ते सरकारची जबाबदारी आहे की सरकारनं त्यांच्या मागण्यांच्यावर तोडगा काढून आंदोलन लवकरात लवकर संपुष्टात आणणं आणि त्यांना परत पाठवणं. पण सरकार वेळ काढतंय. सरकार जर वेळ काढतंय तर मग इथं अनेक अडचणींचा सामना करीत राहिलेल्या आंदोलकांनी, ती माणसं आहेत, त्यांनी कसा वेळ काढायचा? ती काय एका जागेवर मांडी घालून बसू शकतात, एका परिसरात राहू शकतात? त्यांनाही वेळ काढण्यासाठी असे काहीतरी मार्ग शोधावे लागतायत आणि त्या मार्गाने ते चाललेत. त्यामुळे हायकोर्टानं हे जे काही सांगितले त्याच्याशी मी व्यक्तिशः सहमत आहे नाही. खरं तर एकूण सरकारनंच तातडीने तोडगा काढायला हवा, पण अत्यंत संथ गतीनं सरकारचा कारभार चाललाय, त्यातून परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. manoj jarange यांची प्रकृती नीट आहे आणि ते उत्तम रीतीने संवाद साधू शकतायत, तोवरच तोडगा काढून आंदोलकांना परत पाठवायला पाहिजे, नाहीतर दिवसेंदिवस सरकार पुढच्या अडचणी वाढत जातील. मराठ्यांचं पानिपत करण्याचा डाव असेल तर तो सरकारचा डाव यशस्वी होणार नाही, उलट दुप्पट क्षमतेनं तो सरकार उलटेल हे लक्षात घ्यायला हवं. धन्यवाद.